जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात हवामानाचा अंदाज 11 जानेवारी 2019चा. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 4.9 किलोमीटर राहील. आर्द्रता 32%, आकाश निरभ्र राहील. अकोला तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 11 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 3.1 किलोमीटर राहील. आर्द्रता 26%, आकाश निरभ्र राहील. जामखेड तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 3.9 किलोमीटर राहील. आर्द्रता 36%, आकाश निरभ्र राहील. कर्जत तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 4.9 किलोमीटर राहील. आर्द्रता 32%, आकाश निरभ्र राहील. कोपरगाव तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 13 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 3.4 किलोमीटर राहील. आर्द्रता 24%, आकाश निरभ्र राहील. नेवासा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 13 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.4 किलोमीटर राहील. आर्द्रता 33%, आकाश निरभ्र राहील. पारनेर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 5.8 किलोमीटर राहील. आर्द्रता 32%, आकाश निरभ्र राहील. पाथर्डी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 13 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.9 किलोमीटर राहील. आर्द्रता 34%, आकाश निरभ्र राहील. राहता तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 12 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.9 किलोमीटर राहील. आर्द्रता 23%, आकाश निरभ्र राहील. राहुरी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 12 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.9 किलोमीटर राहील. आर्द्रता 31%, आकाश निरभ्र राहील. संगमनेर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 12 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 3.2 किलोमीटर राहील. आर्द्रता 25%, आकाश निरभ्र राहील. शेवगाव तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 3.1 किलोमीटर राहील. आर्द्रता 29%, आकाश निरभ्र राहील. श्रीगोंदा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 4 किलोमीटर राहील. आर्द्रता 28%, आकाश निरभ्र राहील. श्रीरामपूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 12 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.8 किलोमीटर राहील. आर्द्रता 26%, आकाश निरभ्र राहील. अकोला तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.2 किलोमीटर राहील. आर्द्रता 43%, आकाश निरभ्र राहील.
अकोट तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 15 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.8 किलोमीटर, आर्द्रता 39%, आकाश निरभ्र राहील. बाळापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.2 किलोमीटर, आर्द्रता 39%, आकाश निरभ्र राहील. बार्शी टाकळी हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.2 किलोमीटर राहील, आर्द्रता 46%, आकाश निरभ्र राहील. मूर्तिजापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.1 किलोमीटर, आर्द्रता 44%, आकाश निरभ्र राहील. पातूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.5 किलोमीटर राहील, आर्द्रता 42%, आकाश निरभ्र राहील. तेल्हारा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.5 किलोमीटर राहील, आर्द्रता 38%, आकाश निरभ्र राहील. अचलपूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.9 किलोमीटर राहील, आर्द्रता 37%, आकाश निरभ्र राहील. अमरावती तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 15 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.3 किलोमीटर, आर्द्रता 41%, आकाश निरभ्र राहील. अंजनगाव सुर्जी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.5 किलोमीटर राहील, आर्द्रता 38%, आकाश निरभ्र राहील. भातकुली तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 15 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.9 किलोमीटर, आर्द्रता 42%, आकाश निरभ्र राहील. चांदूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.2 किलोमीटर राहील, आर्द्रता 43%, आकाश निरभ्र राहील. चिखलदरा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 26 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.1 किलोमीटर, आर्द्रता 41%, आकाश निरभ्र राहील. दर्यापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 15 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.7 किलोमीटर राहील, आर्द्रता 42%, आकाश निरभ्र राहील. धामणगाव तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 16 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 1.9 किलोमीटर, आर्द्रता 43%, आकाश निरभ्र राहील. धारणी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 13 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 2.5 किलोमीटर, आर्द्रता 34%, आकाश निरभ्र राहील. जुन्नर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान 14 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी 3.3 किलोमीटर राहील, आर्द्रता 29%, आकाश निरभ्र राहील. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.